Hi friends, welcome back to Trendy Fashionista. अगदी अलीकडच्या काळापर्यंत असं होते की जी साडी असेल तिच्यावर तिच्याच ब्लाऊज पिसाचं ब्लाऊज घालायचं. अगदी तसंच नसेल तर मग फार फार काळं ब्लाऊज घालण्यास पसंती दिली जायची. पण मात्र आता कॉन्ट्रास्ट ब्लाऊजचा जमाना आल्याने कोणत्याही साड्यांवर आपण लाल, हिरवं, जांभळं, गुलाबी, गोल्डन अशा प्रमुख रंगातले ब्लाऊज असले की ते भरपूर साड्यांवर अगदी सहज चालून जातात. त्यामुळे आता रेडीमेड ब्लाऊज खरेदी करण्याकडे महिलांचा कल अधिक वाढलेला पाहायला मिळतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा एक सुंदर असा प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे जिम्मीचू फॅब्रिकचे ब्युटिफुल डिझाईनचे लाँग स्लीव्ज पॅटर्नचे ब्लाऊज खूप ट्रेंडमध्ये आहेत. व्हीनेक गळ्याचे हे ब्लाऊज कम्फर्टेबल आणि स्टायलिश पॅटर्नचे आहेत. जिम्मीचू फॅब्रिकला हलकासा चमकदारपणा आणि शिमरी लुक येतो, त्यामुळे हे ब्लाऊज घातल्यानंतर रॉयल आणि रिच दिसतात. हे ब्लाऊज लाँग स्लीव्जमध्ये असल्याने आणि एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये असल्याने आणखीनच सुंदर दिसतात. यामध्ये जवळजवळ 12 ते 13 कलर्स अवेलेबल आहेत. फेस्टिवल वेअर सिल्क साड्यांवर, पार्टी वेअर डिझायनर साड्यांवर, प्लेन साड्यांवर अशा एक ना अनेक साड्यांवर हे ब्लाऊज तुम्ही स्टाईल करू शकता. असे ब्लाऊज तुम्ही साडीला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये निवडू शकता. या ब्लाऊजची किंमत 1100 रुपये आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.